आपण अ, लगभग एक आठवड्या अगोदर स्मार्ट मीटर बद्दल मी एक व्हिडिओ आपणा सर्वांच्या माहितीसाठी टाकला होता. त्याच्यामध्ये स्मार्ट मीटर हे ग्राहकांच्या हिताचे की नुकसानीचे याबाबत मी काही गोष्टी बोललो होतो. तर आता हे मोर्शी तालुक्यामधील उदखेड नावाचं गाव आहे. पब्लिक ऍप जे आहे या ऍपवरील ही बातमी आहे. तर या गावामध्ये स्मार्ट उदखेड येथे नव्याने बसविण्यात आलेल्या मीटरचा ग्राहकाच्या खिशाला शॉक, नागरिकांनी सांगितल्या समस्या, असं याच्यामध्ये आलेलं आहे.
येथे नव्याने बसवण्यात महावितरण
तर आपण
वितरण कंपनीच्या वतीने बसवण्यात आलेल्या मीटरबाबत नागरिकांची प्रचंड नाराजी दिसत असून आज दिनांक दहा जून रोजी सायंकाळी पाच वाजता
ही जी बातमी आहे, नागरिकांची प्रचंड नाराजी दिसत आहे. पब्लिक ऍपवर ही बातमी आलेली आहे, व्हिडिओ आलेला आहे. नागरिकांच्या काही अं, बोलक्या प्रतिक्रिया त्यावर घेतलेल्या आहेत त्या प्रतिनिधीने, त्या आपण सर्वांनी बघाव्या.
लाईट बंद
कारण स्मार्ट मीटर बद्दल आणखी लगभग उद्या मी आणखी एक मोठी माहिती टाकणार आहे. तरी ह्या प्रतिक्रिया पब्लिक ऍपवर जाऊन आपण सर्वांनी बघाव्या. ठीक आहे, धन्यवाद.